नमस्कार, आज आपण आलो हो- आहोत अजिंक्यतारा किल्ल्यावरती. सातारापासून साधारण चार किलोमीटरवरती हा किल्ला या ठिकाणी वसलेला असून साधारणपणे जमिनीपासून तीन हजार फुटावरती हा किल्ला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदवी स्वराज्याची चौथी राजधानी असलेला किल्ला. आपल्याला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली राजधानी ही राजगड केली होती. दुसरी राजधानी रायगडमध्ये किल्ले रायगड अशी होती. तिसरी राजधानी जिंजीला हिंदवी स्वराज्याची होती आणि चौथी राजधानी म्हणून हा अजिंक्यतारा किल्ला या ठिकाणी वसवण्यात आलं. याचं प्रामुख्याने श्रेय जातं महाराणी ताराबाई यांना. हो, या त्याच ताराराणी ज्या आपल्या हंबीरराव मोहित्यांच्या कन्या होत्या. आणि विशेष म्हणजे श शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या अगोदर हा किल्ला अकराशे नव्वदमध्ये राजा भोज यांनी बांधला. त्यानंतर बहामनी राज्यांकडे हा किल्ला आला आणि त्यानंतर आदिलशाहीकडे हा किल्ला गेला. आदिलशाहीकडे किल्ला गेल्यानंतर शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचं महत्त्व ओळखून हा किल्ला आपल्या स्वराज्यात या ठिकाणी आणला. स्वराज्यात किल्ला आणल्यानंतर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब म्हणजे मुघलांनी हा किल्ला बळकवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी या ठिकाणी जे किल्लेदार होते त्यांनी प्रयागजी यांनी झुंज दिली आणि त्या झुंजीमध्ये या ठिकाणचा धान्यसाठा संपल्यामुळे हा किल्ला मोघलांकडे गेला. मोघलांकडे किल्ला गेला असतानाही त्यानंतर तारा राणींनी शर्तीचे प्रयत्न करून हा पुन्हा किल्ला स्वराज्यात आणला. ह्याला राजधानी घोषित केली. थोरले शाहू महाराजांचा राजतिलक किंवा राज्याभिषेक याच किल्ल्यावरती झाला होता. महाराणी येसुबाई याच किल्ल्यावरती त्यांची सुटका होऊन याच किल्ल्यावरती त्या आल्या होत्या. असा हा स्वराज्याची चौथी राजधानी ह्या म्हणून या किल्ल्याकडे बघितलं जातं. अतिशय चांगला किल्ला आहे, देखणा किल्ला आहे. या किल्ल्यावरती आपण यावं आणि या ठिकाणी यातलं सौंदर्य अनोखं आणि वाखणण्यासारखं आहे. आपल्या स्वराज्यांच्या शिलेदारांचं आठवण करणारा हा गड शेवटी दुसऱ्या शाहू छत्रपतीकडून फितुरीने इंग्रजांनी हा किल्ला मिळवला. अशा प्रकारे मराठ्यांचं एक प्रमुख स्थान असलेला हा किल्ला आजही सक्षमपणे आपल्या आठवणीसाठी उभा आहे. मला वाटतं प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक भारतीयानी या किल्ल्याला भेट दिली पाहिजे. इथली माती आपल्या कपाळी लावली पाहिजे, कारण की हा ही सर्व माती, हा सर्व किल्ला आपल्या इतिहासाची पडत्या काळातला महत्त्वपूर्ण साक्ष देणारा किल्ला आहे. पडत्या काळामध्ये या किल्ल्याने जे काय अनुभवलं या किल्ल्यावरती आल्यानंतर कळतं. हनुमानाचं एक मंदिर या ठिकाणी आहे. किल्ल्याला छान असा दरवाजा आहे आणि दरवाजावरती आल्यानंतर किल्ल्याचं एक स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मी विनंती करतो, नक्कीच अजिंक्यतारा जवळ गाडी येते, वरपर्यंत गाडी येते, आपण सगळ्यांनी हा किल्ला आवर्जून पाहायला आलं पाहिजे. अजिंक्यतारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर केलेल्या संघर्षाचा जिवंत पुरावा म्हणजे हा अजिंक्यतारा. मुघलांनी त्याचं आझम तारा नाव केलं होतं. त्याच्या अगोदर अगोदर याचं सप्तर्षी असं नाव होतं, परंतु महाराणी ताराबाई यांनी ह्याला अजिंक्य तारा म्हणून स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून घोषित केलेला हा किल्ला आहे. कसं वाटलं हे विवेचन मला जरूर कळवा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.